नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तयारी चालू आहे ते नित्यानंद आश्रमला जाण्यासाठी. याच्या आधी पण दोन तीन वेळा आपण गेलो आहे नित्यानंद आश्रमला, एकदा जेवण जेवणासाठी त्यांना मदत करण्यासाठी. आणि आता आपण पुन्हा एकदा त्यांना आलेले कपडे आणि बाकीचं काही साहित्य ते देण्यासाठी चाललेलं आहे. याच्यात विशेष योगदान म्हणजे संदीप चिपळूणकर यांचं, त्यांनी हे सामान आपल्याला दिलं आहे, ते आपण पोचवणार आहे नित्यानंद आश्रम इथे. त्याच्यानंतर आपला टप्पा असेल तो आदिवासी पाड्यात त्यांनी दिलेल्या सामानाला पोचवायचा. तर उन्नती समाजसेवा फाउंडेशन ही दोन हजार सतरापासून कार्यरत आहे आणि स्वभान ते समाजभान या माध्यमातून निस्वार्थ सेवा करत आहे. अनेक मोठमोठे उपक्रम या संस्थेने राबवले आहेत आणि सतत मी त्या संस्थेचा सदस्य, मोठी जिम्मेदारी माझ्यावरच असते नेहमी काय आलं की, कारण काही लोक रिटायर झाले आहेत, त्यांना येता येत नाही, पण तरी पण ते काही ना काही आर्थिक मदत करत असतात. असे सदस्य सगळे सपोर्टिव्ह आहेत. आणि उद्या आपण दाखवणार आहे नित्यानंद आश्रममध्ये आपण कशा प्रकारे मदत करणार आहोत ते. उद्या तेरा तारीख एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आता सगळी तयारी चालू आहे ती त्याच्यासाठी. आणि सगळं व्यवस्थित चेक चेक करून सगळ्या गाड्या वगैरे चालल्या आहेत. तर आलेले कपडे कधी सगळेजण चेक करत नाही, कुठे फाटलेले किंवा काय असेल ते चेक करून त्या प्रकारे त्याचं बाजूला काढून सगळं तयारी चालू आहे. अशा प्रकारे कपड्यांची पूर्णपणे घडी करून झाले आहे आणि त्याचं पॅकिंग होईल आणि ते उद्या आपण अनाथ आश्रममध्ये देणार आहे, नित्यानंद आश्रम येथे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.